नमस्कार, Dr. Yogesh Shinde सरांच्या सोशल मीडियावरती मी राजेंद्र खडके आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. तुम्हाला माहिती आहे की आपल्या विविध ठिकाणी आता शाखाही सुरू झालेल्या आहेत. पुण्याला आहे, परभणीला आहे, डोंबिवलीला सुरू केली आहे, जालन्यालाही सुरू केली आहे. अशा विविध शाखांमधून बरेच लोक येऊन सरांच्या अंडरमध्ये ट्रीटमेंट घेत राहतात आणि त्यांना त्यांचा आनंद प्राप्त होत राहतो.
हम्म.
आज आपल्यासमोर हे जे सगळे मंडळी बसलेली आहे, ताईंचं नाव आहे संगीता राजू मिसाळ, मिसाळवाडी, तालुका चिखली आणि जिल्हा बुलढाणा इथून आलेले.
चिखली, जिल्हा बुलढाणा.
यांचा प्रवास हा जो आहे हा जवळपास चोवीस वर्षाचा आहे आणि या चोवीस वर्षाच्या त्यांच्या प्रवासामध्ये त्यांना विविध अनुभव आले आपल्या हॉस्पिटलचे, त्यांना काय काय घडलं त्यांच्या आयुष्यामध्ये.
हम्म.
आता हे ते दोघं मिळून आपल्याला थोडंसं सांगतील, आपण त्यांच्याशी गप्पा मारूया. नमस्कार सगळ्यांना.
नमस्कार.
नमस्कार.
पूर्ण नाव काय ताईंचं?
संगीता राजू मिसाळ.
तुमचं राजू मिसाळ, बरोबर आहे.
हा, राजू मिसाळ.
इथे येण्याच्या अगोदर कुठं कुठं ट्रीटमेंट घेतल्या होत्या?
अं, जालना, बुलढाणा, अकोला, चिखली, चिखली, हा हा बुलढाणा पिशवी, हम्म, अकोला.
जालना, बुलढाणा, चिखली, अजून कुठे म्हटले? बुलढाणा डिस्ट्रिक्ट घेतली. मग एवढ्या वर्षामध्ये तुम्हाला तिथं कोणाकडे कोण असं फारसं यश मिळालं नाही?
अं, नाही, यश मिळालंच नाही.
समाधान तरी मिळालं होतं का?
नाही नाही ना.
तेही नाही मिळालं. नाही मिळालं. मग आपल्याला तुमचा प्रवास इकडं आला, इकडचा पत्ता कोणी दिला?
हो. ते बहिणीच्या गावामध्ये ना, समोरच्या घरासमोरच्याच ताईला त्यांच्या गावात हम्म, पुणेगाव.
आमच्या गावात. पुणेगाव,
पुणे गावला,
पुणेगाव,
जालना.
जालना, जालना.
जिल्हा जालना.
बरं, तिथं रिझल्ट आलेला होता त्यांच्या, तुम्हाला कळलं आणि तुम्ही इकडे.
हम्म. हा. हम्म. ताईने सांगितलं मग दादा तू इकडे ये. हा, शिंदे सरांच्या.
बरं, मग आपल्या हॉस्पिटलला किती दिवस ट्रीटमेंट चालली तुमची?
आपली तेरा चौदा महिने कमीत कमी.
तेरा चौदा, म्हणजे हे डिलिव्हरी पकडून आहे ना, म्हणजे त्यातला नऊ महिने मायनस केले, तीन चार महिने आपल्याला ट्रीटमेंट घ्यावी लागली, बरोबर आहे.
हम्म, टोटल सगळा. टोटल. हा हा, तीन चार महिने
सुरुवातीला भेट कोणाची झाली?
तुमच्यासोबत झाली.
माझ्यासोबत झाली, तिथून सुरुवात झाली समजा तुमची.
हा, सुरुवात तर सरांपासून झाली.
हां, त्याच्यामध्ये मग जेव्हा ट्रीटमेंट तुमची पुढं होत होती, ताईला काय काय अडचणी आल्या होत्या?
हम्म. हा, तिला थायरॉइड, थायरॉइड, शुगर,
थायरॉईडची टेस्ट, थायरॉईड तुम्हाला डिटेक्ट झालं होतं, अजून
शुगर थोडीफार.
शुगर. मग हे बघत बघतच सरांनी तुमची ट्रीटमेंट
घे.
हा.
पुढं चालली होती, बरोबर आहे. पैशाच्या विषयी वगैरे आपलं सगळं बोलणं झालं होतं, तिथूनच तुमचा आत्मविश्वास कदाचित वाढायला सुरुवात झाली, बरोबर आहे ना?
हो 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 ना. हम्म.
पहिल्याच प्रयत्नात
यश
यश आलं.
यश आलं, बरोबर ना?
हो.
हम्म.
कारण लोकांना वारंवार प्रयत्न करून सुद्धा यश येत नाही.
नाही,
हे सगळ्यात मोठं तुमचं भाग्य.
ते तर आहे.
तेव्हा भाग्य म्हणण्यापेक्षा तुमच्या नशिबात जी गोष्ट लिहिली होती तर आम्ही कारणीभूत होतो, बरोबर आहे ना?
हम्म. हो, बरोबर बरोबर आहे.
तुम्हीच होते.
आहे की नाही?
हम्म.
आणि कोणीतरी तुम्हाला इकडं आणलं, हे म्हणा ते म्हणा, तुम्ही सुरुवात केली, आज थायरॉइड डिटेक्ट झालं, त्याच्यावरती सरांनी ट्रीटमेंट केली,
हम्म.
शुगरची आपली तपासणी झाली, त्याच्यातही काहींना लक्षात आलं की थोडीशी शुगरकडे लक्ष द्यावं लागणार.
हो,
तर या दोन्ही गोष्टीकडे लक्ष देत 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 पहिल्या प्रयत्नात यश येणं
यश आहे.
यश आलं.
ही सगळ्यात मोठी गोष्ट तुमच्या जीवनात घडली.
हम्म.
तसेच तिकडून आशीर्वाद असतील गजानन महाराजांची, आहे ना?
हो, हा, जवळ जवळ आहे, जवळ आहे.
चिखलीन ते खा तिकडून जवळच आहे ना शेगाव, आहे ना?
हम्म.
या सगळ्या गोष्टींचा योग तुमच्या जीवनात आला, बरोबर आहे ना?
हो,
आणि चौदा महिन्याच्या या तुमच्या या प्रयत्नाला यश आलं.
कार्यकाळ.
मुलगा का मुलगी?
मुलगी मुलगी
मुलगी झाली, हे तर अजून चांगलं. किती तारखेला झाली?
ती तीन तारखेला झाली सर.
तीस.
नाही, आपलं तीस तारखेला झाली.
हम्म.
तीस जुलैला झाली.
हा, तीस जुलैला. हा,
वजन वगैरे चांगलं भरलं बाळाचं?
हो, चांगलं आहे.
एन I C N I सीला तिकडे जायची काही गरज पडली?
नाही, कुठं जायचं काम नाही पडलं.
शिंदे सरांशिवाय बाकीचा स्टाफ कसा वाटतो आमचा?
पूर्ण स्टॉप एकच नंबर.
नाही, एक नंबर.
पूर्ण स्टॉपच नाही,
का उगं म्हणायचं म्हणून एक नंबर दोन नंबर
नाही नाही नाही, संपूर्ण स्टॉप आहे.
सगळा स्टॉप.
असंच नाही, शिंदे सरच नाही, टोटल पूर्ण स्टॉप.
चांगले आहे सगळे. अच्छा, कोणाचा असा काही अनुभव?
हम्म. अनुभव म्हणजे सगळ्यांचाच स- सारखा अनुभव आहे.
सगळं
सगळ्यांचा
सगळ्यांचा चांगला
सहकार्य चांगलं भेटलं सगळ्यांनी.
सहवास, सगळ्यांनी सहकार्य केलं,
सहकार्य केलं.
हम्म.
काही अडचण नाही आली कुठं.
अच्छा, आणि पैशाबद्दल पण आम्ही काही तुम्हाला
पैशाचे विषय नव्हता काही.
नाही नाही, काहीच नव्हतं.
काही विषय झाला नाही?
हम्म.
काय सांगताल शिंदे सरांविषयी?
शिंदे सर माझ्या भाऊ देवाचे.
<laughs>
देव माणूसच आहे.
देव नसतात कोणी, पण शेवटी आशीर्वाद महत्वाचे असतात.
नाही, पण असतेच ते, कारण की ते आपल्याला यश आलं म्हणजे देवच आहे.
बरोबर आहे, तुमचंही बरोबर आहे. जे काही कोण बाळाच्या
मावशी.
मावशी.
मावशी, तुमची बहीण का?
हम्म.
हा.
अच्छा, आणि हे दादा
हा, भाषा भाषा भाषे.
मावशी.
हे मामा आहे तुमची, त्या मामी आहे,
हा.
हा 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 बरोबर.
दोघांच्या पण. अच्छा, म्हणजे तुमच्या सगळे मिळून तुम्ही इकडे आलात आज.
हम्म.
हम्म.
डिस्चार्ज झाला का?
हा, सुट्टी झाल्यासारखी झाला.
अच्छा, माझी भावना थोडंसं जरा हे झालं वाटतं आहे ना. या भावना आपल्याला लागतात, याच वेळेस लागतात, कारण हेच महत्वाचं आहे.
हो.
ते मागचं नको आता, याला आनंद अश्रू म्हणतो आपण, काय म्हणतो?
आनंद.
आणि आज मुलगी
आता इथून पुढं काय घडल ते विचार करायचा.
नाही, ते आता मुलीला छान शिकवायचं आहे, बाकी काय आता सगळं मोफत केलंय गव्हर्नमेंटनी, ताण ठेवला नाही कोणाला.
ते तर आहे. लाडकी बहीण झाली.
लाडकी बहीण झाली आता.
लाडकी बहीण झाली ती, आहे ना?
हम्म.
ताईंना काय म्हणायचं सरांविषयी?
काहीच नाही, म्हणजे सर म्हणजे देव माणूसच भेटले. हम्म.
बोलवा तिकडे तिचा वाढदिवस साजरा करताना,
हो.
बरं.
तेव्हा इकडे या.
हो.
तुमचे कोण म्हटलं?
मामा आहेत माझा.
नाही नाही, तुमचे कोणाला गुण आलेला आहे?
ते संजू उगले. हा.
अच्छा, हा, त्यांचं बाळ किती महिन्यात झालं?
हम्म.
ते बारा महिने झाले. हा, एक वर्षात झालं.
नाही.
एक वर्ष होऊन गेले का?
हा.
नाही नाही झालं अजून.
समजा सात आठ महिने असते.
नऊ महिन्याचं झालं ना ही, हा नऊ महिन्यात झालं त्यांचं बाळ.
हा. सात.
चला, असं तुम्ही जी तिला आता शिकवा, चांगलं मोठं करा. हं?
हम्म.
कधी काय हॉस्पिटलची गरज वाटली कधी या, बरोबर आहे का नाही?
हो.
हम्म.
आणि तिकडे गेल्यानंतर आता तुम्हाला बरेच लोक विचारणारच आहेत की बाबा
हो.
विचारणार.
विचारणार म्हणजे मी स्वतः फोटोग्राफर आहे, माझे सात आठ ग्रुप आहे, ऑलरेडी कस्टमर रेडी घरी.
तुम्हाला फायदा लागेल. अच्छा, असं आहे.
सर तुम्ही मला एकदा घेऊन घाला.
<laughs> या ना.
हा, मग माझेच दोन तीन फोटोग्राफर आहे माझे, म्हणजे वीस वर्षापासून फोटोग्राफी करतो मी.
नाही, ते ओळख असते शेवटी माणसाची.
हो ना,
म्हणजे पूर्ण तालुका पिंजून काढले, अर्धा जालना जिल्हा.
तिला भरपूर पेशंट म्हणते आम्हाला एकदा न्या.
हा, असा विषय. हा, असा विषय.
हम्म, सोबत चला.
हा ना, आपण सगळ्यांना ना एक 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 करून
हो, आणणार आहे आम्ही.
आणणार होतो.
तुम्हाला जसा गुण आला आपण त्यांच्यासाठी पण प्रयत्न करू.
हम्म.
हं?
हम्म.
तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन.
अभिनंदन.
चला, बाय.
ते दीक्षित बाय.
दे ते घ्या नाही.
सरांचं स्वागत करू.
ते द्यायचं राहिलं.
माझी गरज नव्हती, सरांना द्यायचं असतं हे.
हम्म.
नाही चालतंय.